श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या सर्वांच्या कृपेने बनलेला Shubhangi Swami bhakti या चॅनलमध्ये. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ आणि श्री स्वामी समर्थांच्या लीला अगाध आहेत. ज्या भक्ताने स्वामींची भक्ती केली त्या भक्ताला स्वामींच्या लीला, स्वामी कसे चमत्कार करतात, स्वामी कोणत्या रूपाने कोणत्या संकटामध्ये कशा पद्धतीने धावून येतात हे सांगावे लागत नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांची भक्ती जो भक्त करायला सुरुवात करतो त्याच्या आयुष्य धन्य झाले. कारण श्री स्वामी समर्थांची भक्ती करायला सुद्धा काहीतरी पुण्य असावे लागते. मित्र आणि मैत्रिणींनो, असे खूप स्वामी भक्त आहेत की त्या भक्तांना अनुभव आलेले नाहीत. परंतु मित्र आणि मैत्रिणींनो, त्या सर्व स्वामी भक्तांना माझं मनापासून एकच सांगणं आहे की वेळ आली की तुम्हाला देखील स्वामी इतकी देतील, इतके देतील की तुम्ही त्या गोष्टीवर विश्वास सुद्धा ठेवू शकणार नाही. तुम्हाला घेताना देखील एवढं वाटेल की खरोखरच स्वामींनी माझ्या इच्छेपेक्षा खूप जास्त दिलेला आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, त्यामुळे धीर धरायचा आहे. असतात काही आपल्या कर्माचे भोग, त्यामुळे जास्त विचार करायचा नाही. आली काही संकटे तरी स्वामींच्या भक्तीने आली असं तर मुळीच म्हणायचं नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, कधी कधी काय होत असतं की आपली संकटे येण्याचा वेळ आणि आपण भक्तीमध्ये जाण्याचा वेळ हा एकसारखाच असतो. त्यामुळे काही लोकांना असं वाटतं की आपण भक्ती करायला सुरुवात केल्यामुळे संकटे यायला सुरुवात झाली. परंतु मित्र आणि मैत्रिणींनो, त्यावेळेस तुमच्यावरती होणारा स्वामींची कृपा ही तुमच्यावरती अगोदर व्हावी, त्यामुळे स्वामींनी तुम्हाला त्या भक्तीमध्ये आणलेलं असतं. कारण स्वामींना माहीत आहे की आपल्या भक्तावरती कधी संकट येणार आहे. त्यामुळे मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही कधी स्वामींच्या भक्तीला सुरुवात करता आणि त्यानंतर संकटे यायला सुरुवात होते, तर यामध्ये कोणत्याही प्रकारचा गैरसमज करून घेऊ नका की तुम्ही भक्तीमध्ये आला आणि त्यानंतर संकटे आले. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही भक्ती केली किंवा नाही केली तरी देखील तुमच्यावरती संकटे ही येणारच असतात. परंतु मित्र आणि मैत्रिणींनो, तुमचं कुठंतरी थोडं तरी काहीतरी कर्म चांगलं असतं. तुमच्या पूर्वजन्मीची पुण्याई किंवा या जन्मीची पुण्याई काहीतरी तुमच्याकडे जास्त असतं, त्यामुळे तुम्हाला स्वामी भक्तीमध्ये यावं लागतं.
मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांची भक्ती तीच लोक करू शकतात ज्या लोकांच्या आयुष्यामध्ये काहीतरी पुण्याचा वाटा असतो. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांची जो भक्त मनापासून भक्ती करतो त्याच्या आयुष्यामध्ये खूप समाधान, आनंद येत असतो. त्याबरोबर त्याच्यावरती येणारे संकट स्वामी तारून नेत असतात. काही लोकांचे अनुभव असे असतात की मित्र आणि मैत्रिणींनो, की आम्ही स्वामींची भरपूर सेवा केली, भक्ती केली, परंतु आमच्या आयुष्यामध्ये जे होतं ते सुद्धा गेलं. कारण मला काही लोकांनी अशा पद्धतीच्या कमेंट केल्या. परंतु मित्र आणि मैत्रिणींनो, असं कधीच नसतं. तुमच्या आयुष्यामध्ये जे स्वामी, तुमच्या आयुष्यामध्ये जे योग्य आहे ते स्वामी तुम्हाला नक्कीच देणार आहेत. मित्र आणि मैत्रिणींनो, परंतु ज्या गोष्टी तुम्ही स्वामींच्या समोर मागत आहात आणि त्या गोष्टींमुळे तुम्हाला पुढे जाऊन काहीतरी त्रास होणार आहे, त्यामुळे स्वामी तुम्ही कितीही सेवा केली, तुम्ही कितीही हट्ट केला तरी देखील स्वामी त्या गोष्टी तुम्हाला कदापि देणार नसतात. कारण कोणत्याही भक्ताला, कोणत्याही देवाला आपल्या भक्ताला पुढे जाऊन त्रास होऊ नये हीच देवांना वाटत असतं. मित्र आणि मैत्रिणींनो, त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये एखादी गोष्ट मिळाली नाही म्हणून ईश्वराला दोष देत बसायचा नसतो. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ ज्या भक्ताने स्वामींच्या भक्तीचा हात पकडला त्याच्या आयुष्यामध्ये कधीच कोणत्याच प्रकारे अडचणींना सामना करावा लागत नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, आजचा अनुभव देखील खूप छान अनुभव आहे. या अनुभवातून देखील खूप काही लोकांना काही शिकण्यासारखं आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, आजचा अनुभव हा स्मिता पाटील या प्रॉपर जळगावच्या राहणाऱ्या आहेत आणि त्या नोकरीसाठी नाशिक येथे राहतात. म्हणजे त्या प्रॉपर जळगावमध्येच त्यांचं खुद्द घर आहे, परंतु त्यांच्या मिस्टरांचा जॉब हा नाशिकमध्ये असल्यामुळे त्यांना तेथे राहावं लागतं. या ताईंचा आज आपण अनुभव ऐकणार आहोत. त्या ताईंच्या अनुभवामुळे तुम्हाला हे देखील समजेल की स्वामींच्या भक्तीमध्ये आल्यानंतर तुमच्या आयुष्यामध्ये कितीही अडचणी असल्या, मग तो आर्थिक असो किंवा कोणतीही पैशा पाण्याची अडचण असो, तर त्या सर्व अडचणी तुमच्या दूर होतात. मित्र आणि मैत्रिणींनो, या ताईंचा अनुभव ज्यावेळेस तुम्ही पूर्णपणे ऐकाल त्यावेळेस तुमच्या लक्षात हे देखील येईल की स्वामींची सेवा केली आणि त्यानंतर आयुष्यामध्ये जे ताईंनी मागितलं नव्हतं ते सुद्धा ताईंना मिळालं. मित्र आणि मैत्रिणींनो, चला तर मग त्या ताईंच्या अनुभवाला सुरुवात करूया त्या ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात. सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ तुमच्या देखील सर्वांच्या इच्छा पूर्ण करो. माझं नाव स्मिता पाटील, मी खुद्द राहणारी जळगावची आहे, परंतु नोकरीसाठी मला नाशिक येथे राहावं लागतं. माझ्या मिस्टरांना पगार हा खूप चांगल्या पद्धतीने आहे, त्यांचा जॉब देखील खूप चांगला आहे, कोणत्याही प्रकारचं टेन्शन तकतक काही नाही. परंतु माझ्या मिस्टरांचा जॉब हा परमनंट नाही, त्यामुळे मला खूप प्रॉब्लेम येतो. आणि ज्यावेळेस एखाद्याचा जॉब परमनंट नाही तर त्यावेळेस त्यांना त्यांच्या ऑफिसमधील लोक कधी सुट्टी देतील किंवा कधी तुम्ही कामावरती येऊ नका असे सांगतील, याची भीती सतत मला वाटायची.
आणि परमनंट जॉब नसल्यामुळे खूप अडचणी यायच्या. काय व्हायचं की ज्या वेळेस जिथे महिन्याला 40,000 पगार येत होता तिथे जर त्यांनी सांगितलं की या दिवसापासून तुम्ही या दिवसापर्यंत येऊ नका, तर ज्यावेळेस ते लोक सांगतील तर त्यावेळेस तेथे जाऊ नये असं म्हणून त्यामुळे पगार 40,000च्या ऐवजी 30,000च यायचा. आणि त्यामुळे काय व्हायचं की घरामध्ये जी चणचण भासत होती पैशाची ती मात्र भासायचीच. आणि त्यामुळे मित्र आणि मैत्रिणींनो, खूप लोकांच्या इच्छा अपेक्षा खूप असतात. प्रत्येक लोकांच्या इच्छा अपेक्षा या भरपूर असतात. त्यामुळे आपण फक्त जॉब करतो आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, आयुष्यामध्ये फक्त काम करणं आणि यामुळे सर्व काही अपेक्षा पूर्ण होत नसतात. प्रत्येकाच्या काही ना काही अपेक्षा असतात की आपल्याला काय हवं आहे, काय नको आहे. आयुष्यामध्ये काहीतरी प्लॅनिंग्स असतात आणि त्यासाठी सर्वात महत्त्वाचा असतो तो म्हणजे पैसा. आणि परमनंट जॉब नसल्यामुळे असं व्हायचं की साहेबांनी सांगितलं येऊ नका की त्यामध्ये पगार अर्धा म्हटलं तरी देखील चालेल, अशा पद्धतीने कट व्हायचा आणि आम्हाला खूप कमी कमी पगार यायचा. आणि त्याबरोबरच वरचे जे साहेब होती त्यांचा आणि माझ्या मिस्टरांचं एवढं काही म्हणजे त्यांना काय व्हायचं काही माहीत नाही, परंतु त्यांना मिस्टरांचं जास्त पटत नव्हतं. त्यामुळे ते सतत आरडाओरडा देखील करायचे, सतत संतापलेले देखील असायचे. आणि त्यामुळे काय व्हायचं की नोकरीवरती परिणाम व्हायचा. ते सतत सुट्ट्या द्यायचे, सारखी सुट्ट्या द्यायचे आणि त्यामुळे पगार कमी यायचा. एक एक दिवशी तर असं व्हायचं की एक वर्षी दिवाळी आली होती आणि दिवाळी आल्यानंतर पगार मात्र खूपच कमी होता. पगार एवढा कमी आला होता की फक्त आम्ही जिथे राहतो त्या रूमचं भाडं भागेल एवढ्याच पद्धतीचा पगार आलेला होता. आणि त्याबरोबर त्या रूमचं भाडं भागून फक्त 1000 रुपये शिल्लक राहिले होते. आता तुम्हीच विचार करा मित्र आणि मैत्रिणींनो, दिवाळीचा सण 1000मध्ये कसा साजरे करणार? 2 मुलं होती सोन्यासारखी, त्या मुलांना कपडे तरी घ्यावी लागणार. दिवाळीचा सण म्हटलं की खूप काही फराळ वगैरे बनवलं जातं, फटाक्याचा धूमधडाका असतो, सर्व काही, परंतु 1000मध्ये भागवणार तरी कसं? आणि गावी जायचं जिथे आपण प्रॉपर राहतो तर तिथे देखील त्यांचे भाऊ होते, सासू सासरे होते, त्यांच्या पत्नी होत्या. त्यामुळे काय होतं की लगेचच बोलतात की तुम्ही बाहेर गेला आणि आता ज्यावेळेस खर्चाची बाजू येईल त्यावेळेस गावी आला. म्हणजे प्रत्येकाच्या घरामधील काही ना काही पर्सनल प्रॉब्लेम हे असतातच. आणि नेमकं याच गोष्टीसाठी आम्ही गावी जाण्याचा देखील निर्णय घेतला नाही. म्हटलं काही झालं तर 1000मध्येच आता दिवाळी साजरी करायची. आणि एवढी जिद्द होती की कधीही कोणाकडूनही काहीही पैसे न खर्च करता आपण आपले दिवस घालवायचे, अशा पद्धतीची जिद्द होती. त्यामुळे कधीच कोणाकडूनही उधारी किंवा एखाद्याकडून पैसे घेऊन एखादा सण साजरा करणं हे आम्हाला कधीच पटत नव्हतं. तेवढ्याच पैशामध्ये जे काही होईल तेवढ्याच खर्चात दिवाळी साजरी करायची. त्यासाठी आम्ही मुलांना कपडे वगैरे काही आणलं नाही.
फक्त दिवे आणि काही फराळाची खरेदी केली. आणि त्यानंतर जे दिवाळीच्या सणादिवशी मुलांना जुनी जी पहिली कपडे होती, म्हणजे नवीन खरेदी केली नव्हती, जी काही घरातील कपडे होती तीच मुलांना घातली आणि त्या 1000 रुपयामध्ये दिवाळीचं थोडं थोडं फराळाचं खरेदी केली आणि त्यावरती दिवाळी साजरी केली. त्यामुळे आणि माझ्या आयुष्यामध्ये मी कोणत्याही देवाची वगैरे काहीही भक्ती करत नव्हते. माझ्या घरामध्ये जे देव आहेत त्या देवांची पूजा वगैरे करणे, 2 मुलं होती त्या मुलांचा आवराआवर करणे आणि झालं घरामधील कामं करणे, या पद्धतीने माझं काम दररोजचं चालले होतं. मिस्टर जॉब करत होते आणि लहान मुलं होती, त्यामुळे मी बाहेर जॉबसुद्धा करायला जाऊ शकत नव्हते. मला माझ्या मुलांसाठी घरात थांबावं लागायचं, कारण एक मुलगा सकाळचाच यायचा, त्यानंतर दुसऱ्या मुलाला दुपारचा आणायला जावं लागायचं आणि त्यानंतर पहिला जो मुलगा होता त्याला ट्युशनला सोडायला जावं लागायचं. अशा पद्धतीचं त्यांचं स्कूल होतं. त्यामुळे मला जॉब वगैरे काहीही करता येत नव्हतं. जे काही आहे ते मिस्टरांच्या पैशामध्येच होत होतं. आणि एवढी टंचाईचं म्हणजे एवढे एक एक दिवशी तर असं वाटायचं की काहीही उपयोग नाही, घर भाडं प्रत्येक गोष्टीला पैशाशिवाय काही होत नव्हतं. त्यावेळेस मला एका मैत्रिणीने सांगितलं की तू स्वामींची भक्ती कर, श्री स्वामी समर्थांची भक्ती तू केल्यानंतर मला असं वाटतं की तुझ्या आयुष्यातील भरपूर प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. कारण माझ्या आयुष्यामध्ये देखील खूप आर्थिक अडचणी होत्या. त्यामुळे मी ज्यावेळेस स्वामींची सेवा करायला सुरुवात केली त्यावेळेस खूप कमी अडचणी निर्माण होऊ लागल्या आणि हळूहळू तर एक दिवस असा आला की माझ्या अडचणी सर्व संपून गेल्या. म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये सर्व काही स्वामींनी ठीक केलं आणि तुझ्या आयुष्यामध्ये का बरं करणार नाहीत स्वामी ठीक सर्व काही, तर तू सुरुवात कर स्वामींच्या सेवेला. आणि त्यानंतर एके दिवशी मोबाईल पाहत असताना मला व्यंकटेश स्तोत्राची सेवा म्हणजे त्या सेवेने खूप अडचणी दूर होतात, पैशा पाण्याची टंचाई दूर होते. त्यामुळे मी ठरवलं की आपण 40 दिवसाची सेवा करायची, स्वामींची देखील सेवा करायला सुरुवात केली. आणि त्यानंतर ज्या वेळेस मी व्यंकटेश स्तोत्राची 40 दिवसाची सेवा केली, सर्वांना माहीत असेल की व्यंकटेश स्तोत्राची सेवा ही रात्री 12 वाजता सुरुवात करायची असते. तर ज्यावेळेस मी सुरुवातीला स्वामींच्या व्यंकटेश स्तोत्राची सेवा करायला सुरुवात केली त्यावेळेस कधी कधी तर असं व्हायचं की मी संध्याकाळी सर्व काही आवरून झोपले की मला रात्री जागच येत नव्हती. मग मी रात्री 2-3 वाजता जागी व्हायची. त्यामुळे माझी सेवा तेथेच थांबायची, म्हणजे त्या दिवशी व्यंकटेश स्तोत्राची सेवा काही माझ्याकडून होत नव्हती. म्हणजे अशा पद्धतीचे माझे म्हणजे सुरुवातीला कधी कधी अडचणीही येतच असतात. ज्यावेळेस आपण एखादं चांगलं पाऊल उचलतो त्यावेळेस अडचणींना सामना करावा लागतो. आणि नेमकं याच पद्धतीने व्यंकटेश स्तोत्राची साधी 40 दिवसाची सेवेला मला पूर्ण व्हायला कमीत कमी 1.5 ते 1.75 महिने म्हटलं तरी चालेल, कारण 1.75 महिने मला ही सेवा पूर्ण करायला दिवस गेले. या 1.75 महिन्यामध्ये मी 40 दिवसाची व्यंकटेश स्तोत्राची सेवा पूर्ण केली.
आणि त्यानंतर स्वामींची सेवा देखील मी चालूच होती. माझे तारक मंत्र म्हणत होते, स्वामींची माळजप करत होते, स्वामींचं नामस्मरण करत होते आणि व्यंकटेश स्तोत्राची सेवा मी पूर्ण केली. आणि त्यानंतर स्वामी चरित्र सारामृत पारायण करायला सुरुवात केली. सुरुवातीला मी म्हटलं की आपण 11 गुरुवारचं स्वामी चरित्र सारामृतचं पारायण म्हणजे 11 पारायण तरी करूया, म्हणजे अशा पद्धतीने स्वामींच्या पारायणाला सुरुवात केली. आणि स्वामींचं पारायण करत असताना मी स्वामींची माळजप सुद्धा करायचे, स्वामींच्या तारक मंत्र बनवायचे आणि मिस्टरांना प्यायला द्यायचे. त्यानंतर स्वामींची सतत नामस्मरण करायचे. अशा पद्धतीची सेवा माझी चालू झाली होती. आणि हळूहळू मला देखील माझ्या सेवेमध्ये खूप इंटरेस्ट वाटत होता. माझं मन सेवेमध्ये मग्न होत होतं. म्हणजे कोणत्याच प्रकारचं टेन्शन वगैरे येत नव्हतं की माझ्याकडे पैसे नाहीत किंवा माझ्या मिस्टरांचा परमनंट जॉब व्हावा, काही नाही. मी कोणत्याही प्रकारे संकल्प वगैरे काही नव्हतं. फक्त इच्छा होती की माझ्या सर्व अडचणी दूर व्हाव्यात. अशा पद्धतीने मी स्वामींच्या पारायणाला सुरुवात केली. आणि त्यानंतर हळूहळू 11 पारायण देखील पूर्ण होत आली. आणि त्यावेळेस एके दिवशी मिस्टरांनी बोलत बोलत मला सांगितलं की वरचे जे साहेब होते त्यांना काय झालं कोणास ठाऊक, परंतु आता मला ते त्रास द्यायचे बंद झाले आहेत, माझ्याशी खूपच प्रेमाने बोलत आहे. त्यावेळेस मी त्यांना सांगितलं की अहो, ही फक्त स्वामींचीच कृपा आहे. स्वामींच्यामुळे तुमच्यावर जे साहेब सतत रागवलेले असायचे त्यांचा राग आता शांत झालेला आहे. त्यामुळे त्यांना सुट्ट्या देखील कमी देऊ लागले होते आणि त्यांना आता पगार देखील खूप चांगल्या पद्धतीने येत होता. म्हणजे जो त्यांचे जसे दिवस भरतील त्या पद्धतीने त्यांना पगार येत होता. म्हणजे पूर्वी त्यांना कसे 10-10, 15-15 दिवस जॉबवर येऊ नका अशा पद्धतीने सांगायचे. म्हणजे 1-2 दिवस गेलं की 3-4 दिवस सुट्ट्या द्यायचे, त्यानंतर 2-4 दिवस गेले की त्यानंतर 4-5 दिवस सुट्ट्या द्यायचे. अशा पद्धतीचा त्यांचा जॉब होता. म्हणजे त्याला कंटिन्यू त्यांचा महिना भरतच नव्हता. मग त्यानंतर सुधार होत गेला. त्यांना जे साहेब लोक सुट्ट्या देत होते ते आता सुट्ट्या देणं बंद झालं होतं. ते आता संपूर्ण महिन्यामध्ये 2 ते 3 दिवसाच्या सुट्ट्या मिळू लागल्या होत्या. म्हणजे अशा पद्धतीने बदल होत गेला होता आणि त्यामुळे पैसे देखील घरामध्ये भरपूर येऊ लागले होते. आणि हळूहळू सर्वांचं म्हणजे त्यांच्या साहेबांचा त्यांच्यावरती विश्वास होऊ लागला. त्यांच्या दोघांमध्ये रिलेशन चांगलं झालं. म्हणजे साहेबांमध्ये वरची जी साहेब लोक होती त्यांच्यामध्ये आणि मिस्टरांमध्ये रिलेशन चांगलं झालं. आणि नंतर मी स्वामींची सेवा चालूच ठेवली. स्वामींचं पारायण देखील चालूच होतं. त्याबरोबरच मी म्हटलं की स्वामींना मी अजून पारायण करीन, जर माझ्या आयुष्यामध्ये सर्व काही चांगलं होत गेलं तर मी स्वामी तुमची साथ कधीच सोडणार नाही. मी आता तुम्ही माझ्या आयुष्यामध्ये माझ्यासाठी जे योग्य आहे तेच तुम्ही करणार आहात, मला माहीत आहे, परंतु मी कधीही आता तुमचा हात सोडणार नाही, मी सदैव भक्ती करत राहणार, असा मनामध्ये एक विश्वास होता. आणि त्या पद्धतीने स्वामींची सेवा देखील चालू होती. आणि एके दिवशी असं झालं की अचानकच त्यांना परमनंटचं लेटर घरी आलं. त्यावेळेस आम्हाला आनंद एवढा झाला आणि त्यानंतर आम्ही ते लेटर स्वामींच्या चरणाशी ठेवलं, स्वामींचा आशीर्वाद देखील घेतला. आणि आमच्या आयुष्यामध्ये सर्व काही आता आनंदाने चालू झालं होतं. यांना परमनंट जॉब मिळाला होता आणि त्यामुळे त्यांचा पगार देखील खूप जास्त प्रमाणामध्ये वाढलेला होता. आणि आता सर्व काही स्वामींनी आमच्या आयुष्यामध्ये असणाऱ्या सर्व अडचणी दूर केल्या. म्हणजे एवढं मला स्वप्नात सुद्धा वाटत नव्हतं की हे सर्व काही शक्य होईल. परंतु ज्यावेळेस स्वामींच्या भक्तीला सुरुवात झाली, मग ती व्यंकटेश स्तोत्राची सेवा असो किंवा स्वामींच्या सेवेने सर्वच कोणतीही आपण कधीही लक्षात ठेवायचं आहे की आपण कधीही कोणतंही कर्म केलेलं वाया जात नसतं. त्यामुळे आपण नेहमी हाच विचार करायचा आहे की आपल्या हातून नेहमी चांगलेच कर्म घडावे. मित्र आणि मैत्रिणींनो, या भक्तीने स्वामींच्या कृपेने माझ्या आयुष्यामध्ये आनंदाचे दिवस आले आणि त्यानंतर हळूहळू काही दिवस गेल्यानंतर आमच्या मुलांचे देखील शिक्षण खूप चांगल्या पद्धतीने चालू लागले. त्यांना चांगल्या शाळेमध्ये त्यांचं ॲडमिशन झालं. त्यानंतर हळूहळू पैसे साठवून साठवून त्यानंतर आम्ही बँकेकडून काही लोन घेतलं आणि त्यानंतर आम्ही 1 BHK room आमच्या जिथे आम्हाला जॉब होता तिथे रोड टच जागेमध्ये बिल्डिंगमध्ये आम्हाला ती 1 BHK room आम्हाला स्वतःची मिळाली आणि हे सर्व शक्य झाले ते फक्त स्वामींच्या कृपेने आणि सेवेने. मित्र आणि मैत्रिणींनो, कधीही कोणतीही गोष्ट ही आपल्यामुळे फक्त होत असते हे नसते, आपण फक्त कारण मात्र असतो, परंतु स्वामींच्या इच्छेशिवाय या जगामध्ये काहीही होऊ शकत नाही. अगदी झाडाचं पान सुद्धा स्वामींच्या इच्छेशिवाय हलू शकत नाही. मग त्यामुळे मित्र आणि मैत्रिणींनो, ज्यावेळेस आपण ईश्वराची सेवा करतो, ईश्वराच्या चरणाशी जातो, त्यावेळेस आपला सर्व भार हे स्वामी वागवत असतात. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवायचे की आयुष्यामध्ये कधीही कोणतीही वेळ असो, अडचणींची असो, संकटांची असो, दुःखाची असो किंवा आनंदाची असो, स्वामींना हाक मारणं खूप गरजेचं आहे. आणि स्वामींना आपण ज्यावेळेस हक्काने हाक मारत असतो ना, त्याच्या अगोदर आपण देखील स्वामींची काहीतरी भक्ती केलेली असावी. आपण देखील स्वामींच्यावर विश्वास तेवढा असावा. मित्र आणि मैत्रिणींनो, आयुष्य हे असेच चालणार आहे. कधी दुःख येणार आहे, कधी संकट येणार आहेत, कधी अडचणी येणार आहेत, तर कधी आनंदाने भरून जाणार आहे. परंतु जर ईश्वर आपल्या बरोबर असतील तर एखादं मोठं संकट सुद्धा अलगद आपल्यापासून गेलेलं सुद्धा आपल्याला समजणार नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, आयुष्यामध्ये कोणतीही परिस्थिती असली तर ईश्वराची साथ जर असेल तर मित्र आणि मैत्रिणींनो कधीच घाबरण्याची गरज नसते. माझ्या आयुष्यामध्ये देखील खूप अडचणी येऊन गेल्या आणि आता स्वामींच्या कृपेने, सेवेने माझ्या आयुष्यामध्ये मला मी अपेक्षा सुद्धा केली नव्हती की मला माझं स्वतःचं घर आणि ते पण रोड टच बिल्डिंगमध्ये एवढ्या म्हणजे इम्पॉर्टंट जागेमध्ये मला स्वतःचं घर भेटेल हे मला अजिबात सुद्धा वाटत नव्हतं. परंतु हे सर्व शक्य झाले ते स्वामींच्या कृपेने आणि स्वामींच्या आशीर्वादामुळे. स्वामींचा आशीर्वाद माझ्या डोक्यावरती होता म्हणून तर हे सर्व काही शक्य झाले.
मित्र आणि मैत्रिणींनो, अशी असते स्वामींच्या भक्तीची प्रचिती. ज्यावेळेस तुम्ही मनापासून स्वामींची सेवा करताना त्यावेळेस स्वामी भरभरून देत असतात. फक्त फरक मात्र एवढाच असतो की कधी कधी एखाद्याला अनुभव हा लवकर येत असतो, तर कधी कधी एखाद्याला अनुभव यायला उशीर लागत असतो. परंतु मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ हे असे आहेत की प्रत्येक भक्तावरती प्रसन्न हे नक्कीच होत असतात. त्यामुळे कोणतेही आपल्या भक्तीमध्ये कोणत्याही प्रकारची शंका येऊ द्यायची नाही. स्वामींनी एखादी गोष्ट आपण स्वामींजवळ मागितली आणि स्वामींनी दिली नाही म्हणून भक्ती सोडून द्यायची नाही, तर आपण भक्ती वाढवायची आहे. आणि त्याबरोबरच भक्तीमध्ये सर्वात जास्त महत्त्वाचं हे नामस्मरण असते, त्यामुळेच नामस्मरण सर्वात जास्त वाढवायचे आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही नामस्मरण काम सोडून काही करून एका जागेवर बसून नामस्मरण करावे असं अजिबात नाही. श्री स्वामी समर्थ सांगतात की तुम्ही काम करत करत सुद्धा कर्मामध्येच मी आहे, त्यामुळे स्वामींच्या कर्मामध्ये तुम्ही कोणतेही कर्म करा, चांगले काम करत राहा. तुम्ही कोणत्याही काम करत असताना सुद्धा तुम्ही स्वामींचं नामस्मरण करू शकता. आणि स्वामी म्हणतात की जिथे माझं नाव घेतलं जाईल तिथे मी नेहमी असेल. त्यामुळे तुम्ही काम करत करत सुद्धा स्वामींचं नामस्मरण करू शकता. आणि ज्या वेळेस घरातील एक व्यक्ती स्वामींचं नामस्मरण करतो किंवा कोणत्याही देवाची सेवा करतो, भक्ती करतो, नामस्मरण करतो ना, त्यावेळेस त्या संपूर्ण घराचं दायित्व त्या देवावरती येतं. मित्र आणि मैत्रिणींनो, त्यामुळे आयुष्यामध्ये आपल्या घरामध्ये एकच व्यक्ती असतो असं नसतं, प्रत्येक जण प्रत्येक वेगवेगळ्या वाटेने जात असतो. त्यामुळे कधी कोणावर कोणत्या रूपाने कशा पद्धतीने संकट येईल हे कधीही कोणीही सांगू शकत नाही. त्यामुळे ईश्वराची साथ असेल ना तर त्या व्यक्तीबरोबर संपूर्ण कुटुंबाबरोबर एक सुरक्षा कवच निर्माण होत असतं. त्यामुळे ईश्वराची साथ असणे हे मात्र तेवढेच गरजेचे आहे. त्यामुळे मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये नेहमी ईश्वराची साथ तुम्हाला जशी जमेल त्या पद्धतीने मोडकी तोडकी कशी जमेल त्या पद्धतीने तुम्ही सेवा करायची आहे. नामस्मरण सर्वात महत्त्वाचं आहे. ते तुम्ही काम करत करत, प्रवास करत करत सुद्धा स्वामींचं नामस्मरण करायचं आहे. प्रत्येक पावलोपावली स्वामींना आठवायचं आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सुरुवात तर करा, आपोआप तुमच्याकडून स्वामी करून घेतील. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ हे असेच आहेत. ज्या भक्त स्वामींना मनापासून हाक मारतो ना त्या भक्तापाशी स्वामी हे नेहमी हजर असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, या स्मिता पाटील या ताईंचा तुम्हाला अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला देखील श्री स्वामी समर्थांचा एखादा अनुभव आलेला असेल तर तो नक्कीच माझ्याबरोबर शेअर करायचा आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, तुमचा अनुभव ऐकून ज्यावेळेस एखादा व्यक्ती स्वामींच्या सेवेमध्ये येतो, स्वामींची भक्ती करायला सुरुवात करतो ना, त्यावेळेस त्याचे पुण्य हे तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. तुम्ही सर्वजण सदैव सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि इथेच थांबवते. तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशा श्री स्वामी समर्थांच्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सदैव सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.